Satara शहराच्या मध्यवस्तीत विजेचा खांब कोसळल्याची धक्कादायक घटना काल दुपारी घडली असून केवळ काही इंचावरून थोडक्यात जीवितहानी टळली. साताऱ्यातील रिमांड होम परिसरातून मुथा चौकाकडे येणाऱ्या मुख्य मार्गावर बँक ऑफ बडोदा समोरचा विद्युत खांब काल दुपारी अचानक कोसळला. यावेळी त्या खांबातून विजेचा पुरवठा सुरूच होता आणि खांब कोसळताना प्रचंड आवाज करत शॉर्टसर्किट झाला. या घडलेल्या घटनेत त्या खांबाच्या अगदी जवळून जाणारे दोन दुचाकीस्वार अवघ्या काही सेकंदात थोडक्यात बचावले. जर क्षणभरही उशीर झाला असता तर मोठी दुर्घटना टळली नसती. सातारा शहरातील अनेक भागांमध्ये वीज वितरणासाठी वापरण्यात येणारे खांब हे कुजलेल्या अवस्थेत असून या घटनेनंतर नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून MSEBकडे पावसाळ्यापूर्वी अशा सर्व खांबांची तत्काळ तपासणी करून ते बदलण्याची जोरदार मागणी केली जात आहे.
सिच्युएशन झालेली.
काय झालं, आम्ही आमच्या कार्यालयात काम करत बसलेलो तर अचानक असा जोरदार आवाज झाला. जोरदार आवाज झाला आणि ठिणग्या उडल्या. आम्ही येऊन बाहेरून बघतोय तर हा इलेक्ट्रिसिटीचा पोल आहे, तो उन्मळून पडला खाली आणि दोन मुलं गाडीवर चालली होती, ते त्यांनी टर्न मारला म्हणून ती वाचली, नाही तर त्यांच्या अंगावर पडला असता. हे खूप मोठी दुर्घटना झाली असती. मग आम्ही काय केलं, सर्वांनी मिळून येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या थांबवल्या, दुसऱ्या मार्गाने जायला सांगितलं, नाहीतर खूप मोठं. आता हे बघा जरा लक्ष द्या. MSEB ऑफिसनं आता बघितलं पाहिजे, जे काय गंजलेले खांब आहेत सगळे त्यांची दुरुस्ती केली पाहिजे, खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर एखाद्याच्या कसं आहे, सर्वसामान्यांच्या जीवावर बेतू शकतं, एवढं ते भयंकर आहे.
खांबवरनं जे पडला ना, गाडीवाले दोन आले होते, चालू सगळे ट्रॅफिक होतं, दोन्ही गाडीवाले ते आले, ते खांब पडताना कुणालाच काय समजणार नाही. मग त्यांनी बरोबर मग ते त्या सिच्युएशन जसं सुचन त्या पद्धतीने त्यांनी गाडी वळवली, पलीकडे गेले. पण याचा मोठा हादसा झाला, एखादा जीव पण गेला. MSEBवाल्यांनी ना वेळोवेळी त्याचा मेंटेनन्स केला पाहिजे, खांब वगैरे सगळे चेक केले पाहिजे. पावसाचे दिवस आहेत.
खांब जेव्हा पडला तेव्हा विद्युत वाहिनी चालू होते का?
चालू होते. खांब ज्यावेळेस पडला तर विद्युत वाहिनीचे जाळ झाला, दोन्ही साईडला इकडे जाळ झाला, पडताना जाळ झाला, नंतर बंद झालं मग विद्युत वाहिनी.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.